की विजलो आज जरी मी हा माझा अंत नाही, पेटेल उद्या नव्याने, हे सामर्थ्य नाशवंत नाही. आणि खरंच ते पेटलेत, अगदी नव्या जोमाने आणि नव्या दमाने पेटलेत. आणि असेही पेटलेत, विरोधी पक्षात मध्ये विरोधी नेताच ठेवला नाही त्यांनी. विरोधी पक्षात विरोधी नेताच नाहीये कोणीच, इतक्या डेंजर. अरे तू लावली मडक्या शेंगा हाण्या, गोर गरिबांच्या लेकरांची वाट तू लावली. तू दुसऱ्यांना म्हणतो ना काही शेंगा हाणत आणि काय, अरे तू शेंगा हाण्या आहे सगळ्यात पहिला, कळलं ना? गोरगरिबांच्या लेकरांवर गुन्हे दाखल तुझ्यामुळं झाले. अंगणातली तुळस आणि गोठ्यातली गाय मात्र सुरक्षित ठेवण्याचं काम हे सरकार करेल आणि पुढचे पाचशे वर्ष आपल्याला ते रुजवायचं आहे, जपायचं आहे आपल्या मुलांच्या माध्यमात. थोडं दुखलं की लगेच दवाखाना, लगेच दवाखाना. अरे वा तुझे लाडके दुसऱ्यांचे असेच का रे? आठवतंय का समाजाला? आठवतंय ज्यावेळेला आंतरवली सराटीमध्ये सभा झाली होती, अखंड महाराष्ट्रातनं लोक आले होते आणि याची पोरगी चक्कर येऊन पडली. बाई अख्खं घरदारच नाटक आहे काय ओ, नाटक पण तिची अख्ख्या घरादाराने, मी तर म्हणते ना नाटक कंपनी चालू करा. पाहिलं तुम्ही लोकसभेच्या वेळेला कसे रपारप पाडले. हाच म्हणतोय, नंतर म्हणतो आम्ही नव्हतोच, आम्ही मैदानातच नव्हतो, आम्ही लोकसभेला पण नव्हतो, आम्ही आता पण नव्हतो. अरे तू, मी खरंच मागच्या वेळेस बोलले ना की तुला तोंड कुठं कुठं आहेत, तू नेमकं तोंडातून एकाच बोलतोय का मागून पण बोलतोय तुझ्या, की तुझ्या लक्षात राहत नाही मी कुठून बोललो आणि काय बोललो. आणि तू आहे ना मॅनेज न केलेल्या पत्रकारांची पत्रकार परिषद घे घे ना, तुझे दोन तीनच नको ना हळकुंड तिथं नाचू बरं का. घे तू मॅनेज न केलेल्या पत्रकारांची पत्र, तुझे बघ कशी फाडतात पत्रकार. मग खरे पत्रकार काय आहेत ना मग तुझे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. मी आपलीच संगीताताई वानखेडे आणि या बोलू जरा. आजचा विषय हा फार महत्वाचा आहे आणि आजचा दिवस हा फार आनंदाचा आहे. अगदी घरोघरी दिवाळी साजरी करावी असा आजचा दिवस आहे, कारण आपण सर्वांनी जी गेल्या दोन ते तीन महिन्यापासून मेहनत घेतली होती की आपलं हिंदुत्ववादी सरकार यावं, त्यासाठी अगदी प्रेक्षक वर्ग असेल आणि माझ्या व्हिडिओला तर तुम्ही लोकांनी अगदी भरभरून प्रतिसाद दिलाच, किंवा मी जे बोलत होते त्यालाही तुम्ही प्राधान्य दिलं, माझ्या बोलण्याला तुम्ही पॉझिटिव्ह घेतलं किंवा माझ्या म्हणण्याला तुम्ही ऐकलं असं म्हणेल मी. कारण ज्या तुमच्या कमेंट येत आहेत की ताई तुमचं तुमचे व्हिडिओ बघतोय तेव्हापासून आमचं मत परिवर्तन झालं, तर हे फार म्हणजे माझ्यासाठी फार अभिमानाची गोष्ट आहे की मी हे करू शकले आणि तेही माझ्या हिंदुत्वासाठी, माझ्या धर्मासाठी. तर सर्वांना जय श्रीराम, जय श्रीराम. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सर्वजण आज आपण आपल्या देवाभाऊंना, आपल्या हिंदुत्ववादी सरकाराला जे स्थापन झालंय आज त्यांना खूप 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 शुभेच्छा देऊ, मनापासून शुभेच्छा देऊ. तर मला असं वाटतं आज ज्या कमेंट असणार आहेत त्या देवाभाऊंना शुभेच्छाच्याच कमेंट असणार आहे. ओम काली ओम काली. सर्वांना सर्वांना विनंती आहे की आज जय श्रीराम आणि हिंदुत्ववादी सरकार स्थापन झाल्याबरोबर खूप खूप शुभेच्छा ह्याच कमेंट असाव्या अशी मी विनंती करेल. आणि चला आज मी व्हिडिओच्या पहिलेच एक वपू काळेंची कविता आहे जी मला फार आवडती आणि ती मला तुम्हाला तुमच्या समोर सादर करायची आहे. विझलो आज जरी मी, कारण ही कविता देवेंद्र फडणवीस यांना अगदी तंतोतंत सूट होती. बघा किती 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 छळ केलाय त्यांचा, परंतु ही कविता मी म्हणते ना की जशी काही त्यांना समोर ठेवूनच वपूंनी ती कविता लिहिली का, अगदी त्यांना समोर ठेवलं होतं का यांनी? इतकी छान ही कविता त्यांना अगदी तंतोतंत बसते ना की खूप छान. आणि मला असं वाटतं मला ही कविता आज तुमच्या समोर मांडलीच गेली पाहिजे. लिंक शेअर करा, जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. लाईक करूनच एंट्री करा. चला कविता सादर करते तुमच्या समोर की ज्या वेळेला दोन हजार एकोणीसला ज्या वेळेला यांचे अगदी एकशे पाच उमेदवार यांचे निवडून आले होते, तरी सुद्धा उद्धव ठाकरेंनी कूटनीती करून फक्त खुर्चीसाठी शरद पवारच्या मांडीला मांडी आणि अगदी हिंदुत्व विरोधी विचाराच्या सोबत सरकार स्थापन केलं, जे बाळासाहेब ठाकरेंना कधीच मान्य नव्हतं. आणि ते सरकार स्थापन करून मला असं वाटतं हे जे पहिलं वाक्य आहे ते अगदी त्यावेळेला सूट होते. विझलो आज जरी मी हा माझा अंत नाही. ज्या वेळेला देव उद्धव ठाकरेंनी सरकार स्थापन केलं ना त्यावेळेला मला असं वाटतं हे वाक्य अगदी त्यांना जसं हिनवण्यात आलं होतं, ज्या पद्धतीमध्ये त्यांची खिल्ली उडवण्यात येत होती विधान भवनामध्ये, परंतु देवाभाऊंनी अजिबात संयम सोडला नाही बरं का. अगदी शांततेत त्यांना उत्तर देत होते, अगदी शांततेत, उडवू द्या त्यांना किती खिल्ली उडवायची तर. तर मला असं वाटतं त्यावेळेला हे वाक्य त्यांच्यासाठी अगदी सूट होत होतं की विझलो आज जरी मी हा माझा अंत नाही, पेटेल उद्या नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही. छाटले जरी पंख माझे, म्हणजेच काय केलं उद्धव ठाकरेला कूटनीती करून त्यांच्यासोबत महायुती तोडायला लावली आणि महाविकास आघाडीला ते जॉईंट झाले. म्हणजेच काय केले तर देवेंद्र फडणवीस यांचे त्यांनी पंख त्यावेळेला काटले होते. छाटले जरी पंख माझे पुन्हा उडेल मी, छाटले जरी पंख माझे पुन्हा उडेल मी, अडवू शकेल मजला अजून अशी भिंत नाही. खरंच नाहीये, खरंच नाहीये.
त्याच्यानंतर यांनी जरांगे आणि त्यानंतर त्यांनी हा जरांगे विरोधात मध्ये उभा केला थोटांगण करून. आणि त्यावेळेला मला वाटतं हे जे आत्ताचं जे आहे ना ह्याच्या समोरचं कडवं ते अगदी सूट होतं. माझी झोपडी जाळण्याचे कै केले तर कैक कावे, माझी झोपडी जाळण्याचे केले तर कैक कावे, जळेल झोपडी आगती ज्वलंत नाही, जळेल झोपडी माझी आगती ज्वलंत नाही. त्यानंतर निवडणुकीच्या वेळेला निवडणुकीच्या वेळेला फतवे काढण्यात आले त्यांच्या विरोधामध्ये. हा, निवडणुकीच्या वेळेला फतवे काढण्यात आले. आणि त्यानंतर मला असं वाटतं की जे वपुंनी जे काही लिहिलेलं आहे ते अगदीच खरंच फार म्हणजे ही पूर्ण कविता असं वाटतं देवेंद्र फडणवीस यांच्याचसाठी आहे. रोखण्याचं वाट माझी वादळे होते अतुर, रोखण्याचं वाट माझी वादळे होते अतुर, डोळ्यात जरी गेली धूळ थांबण्यास उसंत नाही. येतील वादळे खेटेल तुफान तरी वाट चालतो, अडथळ्यांना भिवून अडथळणे पावलांना पसंत नाही, अडथळ्यांना भिवून थांबणे पावलास पसंत नाही. क्या बात आहे. आणि काय कविता आहे, यातला अगदी एक आणि एक शब्द असं वाटतं देवाभाऊंसाठीच लिहिलेला होता. त्यांनी जे वाक्य बोलले होते की मी पुन्हा येईल, त्या वाक्यावर अगदी खिल्ली उडवण्यात आली होती. अरे तो पुन्हा आलाय आणि तोही थाटात, तो पुन्हा आलाय आणि तोही थाटात. जरांगे तुझ्या घंट्या गेल्या का आता डोक्यात, असंच म्हणावं लागेल. अगदी तंतोतंत सूट होतं बरं का, की तो पुन्हा आलाय आणि तेही थाटात. हा, जो हिंदुत्व की बात करेगा वही देश पे राज करेगा. आणि हे आज माझ्या महाराष्ट्राने सिद्ध करून दाखवले, हे हरियाणाने सिद्ध करून दाखवले, हे देशाने नरेंद्र मोदी यांना प्रधानमंत्री पदावर बसवून सिद्ध करून दाखवले. तुम्ही कितीही कूटनीती करा, तुमची कूटनीती, अरे एकाची भीती म्हणून कुत्र्यांनी केली युती, असं फडणवीस साहेबांच्या, असं नवे नरेंद्रभाई मोदींच्या बाबतीत तुम्ही केलंय. महागठबंधन, त्या गठबंधाचं बंधनाचं आता गठुडं बांधा आणि एखाद्या नदीमध्ये त्याचं विसर्जन करा. महागठबंधनचं गठुडं बांधा आणि नदीमध्ये विसर्जन करून या. कारण ते महागठबंधन एवढं केलंय तुम्ही, एकाची भीती म्हणून कुत्र्यांनी केली युती, काय उपयोग नाही, काय नाही झालाय. देवेंद्र फडणवीसला, महायुती सरकारला, शिंदे साहेबांना भयंकर तुम्ही हिनवलं, परंतु त्यांनी सुद्धा अडीच वर्षात अगदी थाटात मध्ये शिंदे साहेबांनी सुद्धा सरकार चालवलंय आणि समाजाच्या हिताचंच काम केलंय. आणि ते जे हित समाजाचं होतं ना, ते जे हित समाजाचं त्यांनी केलंय ना, समाजाने त्यांना भरभरून दिलंय. आणि मग त्याच्यासाठी आता अरे समाजाने तुम्हाला नाकारलंय, एक लक्षात घ्या. तुम्ही ओढून ताडून लोक आणून आंदोलन उभे करू नका रे, काही फायदा होणार नाही. ईव्हीएमच्या विरोधात नाही, कोर्टाचा तुम्ही अवमान करताय, कोर्टाने फेटाळलंय. तुम्ही जे काय कोर्टामध्ये दाखल केलं होतं ना, तुमचा अर्ज फेटाळलाय कोर्टाने, तरी सुद्धा तुम्ही अजूनही अगदी संविधानाच्या विरोधातच नाचताय, संविधानाच्या विरोधातच तुमचे कांड चालू आहेत. हे चालणार नाही बरं का, कसंच चालणार नाही, लक्षात घ्या. कारण हिंदुत्ववादी विचारांचं सरकार आलेलं आहे आणि हिंदुत्ववादी विचारांचे नेते सरकार चालवण्यासाठी बसलेले आहेत. हा, ते तुम्हाला अडवणार नाहीत, तुम-, ते अडवतील परंतु ते कायदेशीर अडवतील, तुमच्यासारखं ते आतमध्ये टाकणार नाहीत, तुमच्यासारखं ते कायद्याची पायमल्ली करणार नाहीत. तुम्ही जे काय अडीच वर्षात केलंय ना, फक्त आमच्या विरोधात कोण बोलतंय का की त्याला डाम आतमध्ये, आमच्या भूमिकेच्या विरोधात मध्ये कोणीतरी भूमिका मांडतंय का त्याला टाक आतमध्ये. हे जे तुम्ही चर्-, तुमचं जे सत्र चालू केलं होतं ना तुमच्या कार्यकाळामध्ये अडीच वर्षात, उद्धव मिया ज्या वेळेला, अ, होते बसलेले त्यावेळेला तुम्ही तेच केलंय आणि मग त्याचं फळ तुम्हाला समाजाने बरोबर दिलंय, अगदी बरोबर दिलंय, नाही का? तर आता मला असं वाटतं की, अ, सगळ्यात महत्वाचं म्हणजे सर्वांनी पुन्हा एकदा आपल्या देवाभाऊला भरभरून भरभरून शुभेच्छा द्या. आणि अपेक्षा नाही तर खात्री आहे, पाच वर्ष नाही तर पुढचे पन्नास वर्ष, अगदी आपलं पन्नास नाही तर उ-, पुढचे पा-, पाचशे वर्ष हिंदुत्ववादी सरकार असेल. आपण नसू, आपले लेकर बाळ तर असणार आहे. आणि हो, त्यांच्या कपाळावरचं कुंकू आणि हा त्यांच्या अंगणातली तुळस आणि गोठ्यातली गाय मात्र सुरक्षित ठेवण्याचं काम हे सरकार करेल. आणि पुढचे पाचशे वर्ष आपल्याला ते रुजवायचं आहे, जपायचं आहे आपल्या मुलांच्या माध्यमातून, एवढं लक्षात ठेवा. आपल्या आता आपण जिंकलो म्हणजे आपलं काम झालं असं आहे का? तर नाही. आपल्याला आनंदाने हरकून जाऊन चालणार नाही, तर आपल्याला ही मूठ आपली जी आहे ना ती वाचवावी लागणार आहे. हा, एवढं लक्षात ठेवा. आपल्याला जी आपण वज्रमूठ केलेली आहे, आपण जी आपली एकत्रतेची मुळी बांधलेली आहे हिंदुत्ववादी विचाराची, ती सुटू द्यायची नाही, लक्षात ठेवा. जे एकत्र आलोय ना, अजिबात नाही. कालीचरण महाराजांचं दुपारी अ, आर भारतमध्ये, आर भारत न्यूजला त्यांची बाईट होती आणि त्यांनी सांगितलंय की जात दाखल्याहून काढून टाका. अगदी खरं आहे, अगदी खरं, जात काढून टाका, नकोय आम्हाला ही जात. आम्हाला हिंदुत्ववादी म्हणूनच जगायचं आहे, हिंदू म्हणूनच जगायचं आहे, लक्षात घ्या. बाबा बागेश्वर धाम, मला सांगा, पीठाधीश्वर धीरेंद्र शास्त्री किती दिवसाचा त्यांनी तो त्यांची पदयात्रा काढलेली आहे, लाखो जनता त्यांनी जोडलेली आहे हिंदुत्ववादासाठी, हिंदुत्वासाठी. आपल्याला त्यांना सपोर्ट करायचा आहे. आता निवडणूक जिंकलो, आपला मुख्यमंत्री बसला म्हणजे झालं असं नाही. येणाऱ्या निवडणुकीला सुद्धा आपलेच, हा ज्या आता महानगरपालिका, पंचायत समिती, ज्या काही निवडणुका आता येतील ना ह्याच्यानंतरच्या, हा ह्या निवडणुकांमध्ये सुद्धा आपलेच कॅन्डिडेट आले पाहिजेत, एवढं लक्षात ठेवा. सुपडा साप म्हणजे साप, हिंदू विरोधींचा सुपडा सापच, विषयच नाही. आता काल जरांगेची बाईट घेतली, त्याचं काय होते, किडकी आहे का काय काय माहिती, घरातले सारखेच आजारी असतात त्याच्या सारखेच. तो त्याचा एक पोरग पोरग काय काय ते पोरग काय आजारी होतं त्याचं, आणि ते बघायला गेलो होते, तिथं सगळे टोपलंभर माईक घेऊन तिथं गेले, पोताभर माईक. आणि मग ते चालू झालंय बघा. मी काही लिहून ठेवत असते हो, तेच तेच असतं, पण आपले बरं पडतं नाही का. ते गोरगरिबांच्या लेकरांची वाट लावली, हा गोरगरिबांच्या लेकरांची वाट लावली. अरे तू लावली मडक्या शेंगा हाण्या, गोरगरिबांच्या लेकरांची वाट तू लावली. तू दुसऱ्यांना म्हणतो ना काही शेंगा हाणत त्यात काय, अरे तू शेंगा हाण्या आहे सगळ्यात पहिला, कळलं ना. गोरगरिबांच्या लेकरांवर गुन्हे दाखल तुझ्यामुळं झालेत. तुझ्या पोराचं थोडं काय दुखलं लगेच ऍडमिट. अरे जे पोरग आहे ना फुलं टाकताना पडलेलं आहे जेसीबीतनं, एक पोरग जीवानी गेलं, एक पोरग कोमात गेलं. गेला का त्यांच्या घरी तू? पाहिलंय का त्यांना काय हवं नको? पाहिलं का त्यांच्या घरातली अवस्था काय आहे? मीडियाला लाज वाटत नाही का? का बरं मीडिया दाखवत नाही जो जेसीबीतनं पडलाय फुलं टाकताना त्या पोराच्या घरी जाऊन का नाही दाखवते? मला कितीतरी माझ्या भावांनी कमेंटमध्ये त्याचं नाव सुद्धा सांगितलेलं आहे की ताई हा हा मुलगा आहे ना हा मृत झालेला आहे, हा हा मुलगा आहे ना कोमात गेलेला आहे या जरांग्यामुळं. का बरं नाही वाटत आहे मीडियाला की त्या मुलांच्या घरी जाऊन त्यांच्या घरच्यांच्या प्रतिक्रिया ऐकाव्यात, समाजाला त्यांचं दुःख सांगावं. याच्या मुलाला थोडं दुखलं की लगेच दवाखाना, लगेच दवाखाना. अरे वा तुझे लाडके दुसऱ्यांचे असेच का रे? आठवतंय का समाजाला? आठवतंय ज्यावेळेला आंतरवली सराटीमध्ये सभा झाली होती, अखंड महाराष्ट्रातनं लोक आले होते आणि याची पोरगी चक्कर येऊन पडली. बाई अख्खं घरदारच नाटक आहे काय ओ, नाटक पण तिची अख्ख्या घरादाराने, मी तर म्हणते ना नाटक कंपनी चालू करावी. आणि हा लोकांना असा ढकलत होता, अरे बापरे असा ढकलत होता, असा ढकलत होता लोकांना. देवा रे देवा, बाकीचे लोक आलेले तिथं असेच होते का रे? कुणासाठी आले होते ते? वा काय, अरे करा बाजूला लोकांना, पण ती पद्धत असती काही? डायरेक्ट असा गुराढोरासारखा ढकलत होता. हिथंच त्यांचं कळलंय ना, हिथंच त्यांचं कळलंय ना काय ते. माझं फार बारीक लक्ष असतं आणि माझ्या सगळ्या गोष्टी मी नमूद करून ठेवलेल्या आहेत त्याच्या, एवढं लक्षात ठेवा. हा मी सगळ्या गोष्टी त्याच्यात नमूद करून ठेवलेल्या आहेत. हा काय म्हणतो हा, गोरगरिबाच्या लेकरांची वाट लावली तू, लावली शेंगा हाण्या तू, बरं का, मडक्या तोंडाच्या तू लावली आहे गोरगरिबांच्या लेकराची वाट. हा काय म्हणतो आणखी?
आमच्याच मह्या विरोधात हे म्हणतो, आमच्याच सात आठ जण त्याले काय माणसं. ए कोण रे तू मान सन्मान देणार आम्हाला? कोण शेंबड्या, कोण? हा, तुझी भाषा काय, तू बोलतो काय, तुझं तुला कळतंय का? त्याला काहीतरी अर्थ निघतोय का तुझ्या बोलण्याचा? उगाचच काहीतरी आपल्या टप ते टुक्कार पोरांसारखं तुझं बोलणं, गावातले टुक्कार पोरं असतात ना तसं तुझं बोलणं, जे गावाने ओवाळून टाकलेले असतात बघ असे बाजूला, त्यांच्याकडे कुणीच लक्ष देत नाही, ते काही करू देत काही बोलू देत, तसं तुझं झालेलं आहे, तुला ओवाळून टाकलेलं आहे. हा, आणि तुला जातीवंत मराठे, हिंदुत्ववादी मराठे, हिंदुत्ववादी विचारांचे मराठे, तुझ्याकडे कुणीही लक्ष देत नाही. तू आपला भूक भूक भुकत राहतो. तुझ्या मागं जे पळतायत ना ते महाविकास आघाडीचे चोंगे चपाटे. हा, तुझ्या माग जातीवंत मराठा नाही. तू कितीही नाच, जो काय तुझा आक्रस्ताळेपणा होता ना काल, हम्म, आम्ही मराठे नाहीत का, आम्ही तू नाही मरा, तू अक्करमाशी मराठा आहे रे, अक्करमाशी मराठा आहे तू. सांगितलंय मला तुझ्या भागातल्या लोकांनी, हा जातीवंत मराठा नाही, हा अक्करमाशी मराठा आहे म्हणे. फार भयंकर आहे आणि परिस्थिती करून ठेवली हो समाजाची, फार भयंकर, फार भयंकर. हा, म्हणतो गचुंड धरून म्हणतो लोक त्यांना बाहेर काढतील. काल काय म्हटलं जरांग्या, जरांग्या काय बोलला दिलं म्हणतो मी मोकळा केला होता समाज. मी याच्यावर तर गुन्हे दाखल करणारच आहे बघा कोर्टात, कारण याचं स्वतःचं स्टेटमेंट आहे की मी समाजाला बंधनमुक्त केला होता. म्हणजे याचा अर्थ तू संविधानाचा अपमान करतोय, तू संविधानाची पायमल्ली करतो, म्हणजे तू समाजाला तू बांधून ठेवला होता. तुझ्या तुझ्या स्वतःच्या बाईट आहेत, तुझ्या स्वतःच्या बाईट आहेत की मी समाजाला बंधनमुक्त केला. म्हणजे याचा अर्थ काय, तर तू ज्या देशाला संविधान लागू आहे तू त्या संविधानाची पायमल्ली केली. अभिव्यक्ती स्वातंत्र्य स्वातंत्र्यावर तू गदा आणली लोकांच्या, समाजाला तू बंधनात ठेवलं होतं. तुझ्या तोंडाने सांगितलं तू की मी इलेक्शनच्या वेळेला त्यांना बंधनमुक्त केलं, म्हणजे त्याच्या अगोदर बंधनात होता समाज. तुझं हेही वाक्य आहे, पाहिलं तुम्ही लोकसभेच्या वेळेला कसे रपारप पाडले, हाच म्हणतोय. नंतर म्हणतो आम्ही नव्हतोच, आम्ही मैदानातच नव्हतो, आम्ही लोकसभेला पण नव्हतो, आम्ही आता पण नव्हतो. अरे तू, मी खरंच मागच्या वेळेस बोलले ना की तुला तोंड कुठं कुठं आहेत, तू नेमकं तोंडातून एकाच बोलतोय का मागून पण बोलतोय तुझ्या, की तुझ्या लक्षात राहत नाही मी कुठून बोललो आणि काय बोललो. आणि सगळ्यात महत्वाचं, मीडियाकडं सगळ्या गोष्टींचं रेकॉर्ड असतं, रेकॉर्ड, तरी मीडिया त्याला उलट प्रश्नच विचारत नाही. अहो तुम्ही मगाशी असं बोलले होते किंवा तुम्ही त्या दिवशी असं बोलले, आता तुम्ही असं बोलताय, नाहीच. त्याला खुलं सांड सोडलेला आहे तो, असाच सांड असतो बघा, असंच एक गावात मध्ये असं काही बोलतो काही बोल, चालतंय आम्हाला, चालतंय आम्हाला, तुला विचारायचंच नाही, कारण आलेले आहेत ना बंडल भरपूर आम्हाला, तुला आम्ही उलट काय माहिती का, हा आत्ता जे देवदर्शनाला गेला होता ना, हा तर हा तुळजापूरला ना एका पत्रकाराने त्याला प्रश्न विचारला, कसं बघा ना चिडलं होतं त्या पत्रकाराने, काय कुठून आल्यासारखे बोलता, हा काय वाटतं का तुम्हाला? हाय ना, याने मी सांगते ना, याने काय करावं माहिती का, तुझ्या दम आहे ना, तू कर परत तुझे दौरे चालू, आणि तू आहे ना मॅनेज न केलेल्या पत्रकारांची पत्रकार परिषद घे, घे ना, तुझे दोन तीनच नको ना हळकुंड तिथं नाचू बरं का, घे तू मॅनेज न केलेल्या पत्रकारांची पत्र, तुझे बघ कशी फाडतात पत्रकार, मग खरे पत्रकार काय आहेत ना मग तुला कळेल, तुझे मॅनेज केलेले सगळे नाही का. बरं हा म्हणतो धनगर बांधवांचं आमचं काहीच नाही वाकडं, बघा किती भंगार, धनगर बांधवांचं आमचं वाकडंच नाही म्हणतो, काहीच नाही, हा काहीच नाही. मग ज्या वेळेला धनगड आणि धनगर हे एकच आहेत म्हणून त्यांना आरक्षण देण्यात आलं, त्यावेळेला तू का बरं इतका आगपाखड करत होता, त्यांना दिलं आम्हाला नाही, त्यांना दिलं आम्हाला नाही, आमचं काय, हा आम्हाला कसं नाही, आमच्याशी गद्दारी केली. तू असं नाही म्हणलं चांगलं झालं त्यांना दिलं ना आता आम्हालाही द्या, असं नाही, त्यांना कसं काय दिलं मग आम्हाला का नाही, इतकी आगपाखड केली ना यांनी तुम्हाला काय, अरे बाप रे बाप, काय सांगायचं, एवढं धिंगाणा पार. गोरगरिबांच्या लोकांचा आरक्षणाचा प्रश्न आहे, भव्य दिव्य आरक्षण हा मिळवून देणार आहे लोकांना, नेत्यांना मी सोडित नसतो. हा ओबीसीच्या नेत्यांनी मस्तीत यायचं नाही म्हणतो हा, हा सरकार कोणाचं बी येऊ दे, मस्तीत यायचं नाही. बर मस्तीत फक्त तूच यायचं का एकट्याने? तुझी मस्ती जिरणार रे संगीता वानखेडेचं ना, तुला जागेवर बसवणार, हा जाग्यावर बसवणार तुला, एवढं लक्षात ठेव. संगीता वानखेडे बसवणार शब्द आहे आपला, लक्षात ठेवा. सो चला, या भंगऱ्याबद्दल बोलायचं नव्हतं आज, पण काल त्याचे काही दोन चार शब्द होते ना, ते जरा डोक्यात बसले होते. चला हरकत नाही, आपले देवा भाऊ मुख्यमंत्री झालेले आहेत, म्हणजेच महायुती सरकारचं सरकारचा मुख्यमंत्री झालेला आहे, त्यामुळं सर्वांनी पुन्हा एकदा महायुती सरकारला शुभेच्छा द्या, देवाभाऊला शुभेच्छा द्या. आणि मी जी कविता म्हणून दाखवली वपू काळ्यांची, ती अगदी तंतोतंत देवाभाऊला आपल्या सूट होती की विजलो आज जरी मी हा माझा अंत नाही, पेटेल उद्या नव्याने, हे सामर्थ्य नाशवंत नाही. आणि खरंच ते पेटलेत, अगदी नव्या जोमाने आणि नव्या दमाने पेटलेत, आणि असेही पेटलेत विरोधी पक्षात मध्ये विरोधी नेताच ठेवला नाही त्यांनी, विरोधी पक्षात विरोधी नेताच नाहीये कोणीच, इतक्या डेंजररित्या पेटलेत ती. त्यामुळं जरांगे आता आली रे आली तुझी बारी आली, सांभाळून राहा, धिंगाणा तुझा होणार. चला हरकत नाहीये. मला पुन्हा एकदा सांगायचंय, आपण ज्या पद्धतीमध्ये जोडल्या गेलोय आपल्याला तसाच जोडायचं आहे. फेविकॉल का जोडे तुटेगा नाही हिंदुत्व का, ह्याच भाषेमध्ये आपल्याला हेच वाक्य आपलं राहिलं पाहिजे. पहिले राष्ट्र बाद में काष्ट, एक है तो सेफ है, बटेंगे तो कटेंगे, एवढं लक्षात ठेवा. बटेंगे तो कटेंगे. फार फार भयंकर परिस्थिती आहे बरं का, की पत्थर के संग रहना है तो पत्थर बनना पडेगा.
हाँ, पत्थर के संग रहना है तो पत्थर बनना पड़ेगा. जाति अगर हिंदुत्व बचाना है तो कट्टर बनना पड़ेगा. अगर हिंदुत्व बचाना है तो कट्टर बनना पड़ेगा, वरना एक दिन घर घर में चिट्ठी बांटी जाएगी, कर लो इस्लाम कबूल वरना गर्दन काटी जाएगी. हे दिवस आपल्यावर कधीच नाही आले पाहिजेत, लक्षात ठेवा. हे दिवस जे आज बांगलादेशामध्ये आलेले आहेत ना, नाचवतायत हो हिंदूंना, नाचवतायत, त्यांच्या त्यांना हवं तसं नाचवतायत. किती छळ त्यांना लावलाय. आपला तसा छळ होऊ नये हे जर वाटत असेल तुम्हाला तर आत्ता जे आपण कट्टरता दाखवली आहे हीच कट्टरता आपल्याला शेवटपर्यंत टिकवायची, शेवटच्या श्वासापर्यंत टिकवायची, लक्षात घ्या. आता आपल्याला वेगळं व्हायचं नाही. हिंदुत्व एक झालेलं आहे, हिंदू एक झालेला आहे आणि एक राहूनच आपल्याला हिंदुत्व टिकवायचं आहे, लक्षात ठेवा. हा, एक राहूनच आपल्याला हिंदुत्व टिकवायचं आहे. हे छत्रपती शिवरायांचा हा महाराष्ट्र आहे आणि छत्रपती शिवराय हे फक्त महाराष्ट्रापुरते नव्हते हो मर्यादित. वेगवेगळ्या प्रांतांमध्ये, वेगवेगळ्या राज्यांमध्ये जाऊन त्यांनी हिंदुत्वाचे झेंडे गाडलेले आहेत. इतिहास जर वाचला तर त्याच्यामध्ये लक्षात येतं आपल्या. त्यामुळं छत्रपतींचं हिंदवी स्वराज्य आपल्याला वाचवायचं आहे, लक्षात घ्या. हे स्वराज्य जपायचं आहे, जगवायचं आहे आणि वाचवायचं आहे. छत्रपतींच्या हिंदवी स्वराज्याकडे जर कुणी वाकडी नजर करून बघेल ना, त्याचे डोळे काढून त्याच्या हातात द्यायचे आपल्याला, लक्षात घ्या. हे छत्रपती शिवरायांचं हिंदवी स्वराज्य आहे. या स्वराज्याकडे कुणालाही वाकडी नजर करू द्यायची नाही आपल्याला, लक्षात घ्या. जो वाकडी नजर करेल ना त्याला आडवा केल्याशिवाय राहायचं नाही, तेही संविधानिकरित्या. हा, आता आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तलवार उचलायची गरजच ठेवलेली नाहीये. ये काफी है. जिधर जिधर भी कुछ दिखेगा ना, एक अर्जी बनाने की और पुलिस को देने का. एकाने तलवारीने जिंकलंय आणि एकाने पेनाने, त्यामुळं घाबरायचं नाही. युद्ध करण्याची गरज नाही आता आपल्याला. हे एकटंच युद्ध करतंय आणि हे एकटंच साथ देतंय आपल्याला, त्यामुळं ही बाब लक्षात ठेवा. चला, हरकत नाहीये, रजा घेते. मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणारच. तोपर्यंत तुमचीच संगीताताई वानखेडे. गुड नाईट, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र. जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा, जे जुने असतील त्यांनी लाईक कमेंट करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, विनंती आहे. आणि लवकरच आपली तारीख डिक्लेअर होणार बरं का. आता सगळ्यांनी मला सपोर्ट करण्यासाठी आझाद मैदानावर यायचं आहे. सगळ्यांनी मला शब्द दिलेला आहे, लक्षात घ्या. आणि त्यानंतर त्यांनी